आज सव्वीस सव्वीस नोव्हेंबर या सव्वीस नोव्हेंबरला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अभ्यास करून एक मसुदा लिहिला आणि तो मसुदा राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सादर केला. त्यालाच आज संविधान दिन असं म्हणतात. या संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तसेच याच सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी या मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आमचे पोलीस अधिकारी शहीद झाले त्यांनाही माझं विनम्र अभिवादन. आजच्या या सव्वीस अकरा दोन हजार आजच्या चोवीस रोजी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. तसेच शहीदांच्याही फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. आजचा दिवस म्हणजे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान सादर केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीस पन्नासला हे संविधान दिन प्रत्यक्षात अंमलबजावणी त्याची झाली, म्हणजेच प्रजासत्ताक दिन होय. या सव्वीस अकराचं महत्त्व ह्या दोन्ही गोष्टीला आहे की एक संविधान दिन आणि सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी या देशावरती मुंबईवरती दहशतवाद्याची हल्ला झाला. हा दहशतवादी हल्ला त्याच दिवशी का करण्यात आला, कारण हेच बाबासाहेबांचं महत्त्व ह्या जगाला आणि देशाला माहिती होतं. म्हणून सव्वीस अकराचं संविधान दिन हे दिवस महत्त्व कमी करण्यासाठी त्याच दिवशी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचे त्यावेळचे अध्यक्ष अजित डोवाल यांच्या माध्यमातून पाकिस्तानाच्या काही दहशतवाद्यांना माहि खडानखाडा मुंबईतली माहिती देऊन त्या दिवशी मुंबईतील या मुंबईवर दहशतवादी हल्ला करण्यात आला. म्हणजेच या काही विशिष्ट समाजाला, विशिष्ट जातीला आणि विशिष्ट पक्षाला हे मान्यच नाही की एका दलित मागासवर्गीय व्यक्तीने हे भारताला दिलेलं संविधान लिहावं आणि त्याचं महत्त्व खूप पड वाढावं, म्हणून हे महत्त्व कमी करण्यासाठी सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी या मुंबईवर दहशतवादी हल्ला केला. याचं एकमेव कारण म्हणजे हा याचं बाबासाहेबांचं महत्त्व कमी करण्यासाठी. तसेच ह्या बाबासाहेबांचं महत्त्व, या बाबासाहेबांनी या देशातील प्रत्येक गरीब, श्री अतिश्रीमंत, झोपडीत राहणारा, मागासवर्गीय, दलित, उच्चवर्गीय सर्व घटकांना एक मतदानाचा अधिकार दिला आहे. या मतदानाचा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे आत्ताच्या झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकामध्ये या ज्या पद्धतीने ई व्ही एम मशीनमधून ज्या मतदाराने आपला मतदानाचा हक्क दिला आहे त्यांचाच मतदानाचा हक्क ह्या ई व्ही एमच्या मशीनद्वारे हे काही विशिष्ट समाजातील विशिष्ट पक्षाचे, विशेष करून भारतीय जनता पार्टीचे लोक हे दिलेला बाबासाहेबांचा अधिकार, या मतदानाचा अधिकार काढून घेतलेला आहे. तमाम या भारतीय जनता किंवा या महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की भविष्य काळामध्ये ह्या मतदानाचा, बाबासाहेबांनी दिलेल्या म मतदानाचाही अधिकार हे लोक काढून घेतील. त्यामुळं आपण भविष्य काळामध्ये येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत आणि भविष्य काळामध्ये हे संविधान टिकायचं असेल किंवा लोकशाही टिकायची असेल तर या रस्त्यावर उतरून या येणाऱ्या भविष्यकाळाच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत, तरच आपली लोकशाही ह्या देशात जिवंत राहील, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.